आज वालचंदनगर या ठिकाणी डोकेदुखी मुंडन व डोक्याचे मुंडन व घंटानाद आंदोलन करून बेमुदत उपोषणाला बसलेले उपोषणकर्ते विजयभाऊ चितारे, आकाश भोसले हे उपोषणकर्ते असून या कार्य उपोषणाच्या संदर्भात आम्ही जाहीर पाठिंबा देण्यासाठी होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष संतोष अप्पा नामदास, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सचिनभाऊ हेंद्रे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष युवराज वाघमारे साहेब, वालचंदनगरचे हेमंत जावीर साहेब, बारामतीवरून आवर्जून होलार समाजाचा बुलंद आवाज महाराष्ट्राचा शिवभाऊ आयवळे व त्यांची टीम हे सर्व इथं उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत.
हॅलो. वालचंद वालचंदनगरमध्ये आंदोलन.
आम्ही त्या नुसत्या पाठिंबा देऊनच थांबणार नाही. तुम्हाला पाठिंबा जरी नुसता कागदोपत्री दिलेला असेल तर याचा पाठपुरावा करण्यासाठी काही मदत लागली तर आम्ही तुमच्या सेवेसाठी रात असो दिवस असो तुमच्यासाठी आम्ही तत्पर हजर असेल. एवढीच मी तुम्हाला इथं ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
जय भीम.
आज आम्ही वालचंदनगर या ठिकाणी आलोय. वालचंदनगरमध्ये आमचे मित्र विजय चितारे व त्यांचे सहकारी आकाश भोसले यांनी ग्रामपंचायतच्या विषयासंदर्भात या ठिकाणी आंदोलन चालू केलंय. या आंदोलनाचा विषय म्हणजे जो विकास सांगितला जातो, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातला जो विषय सांगितला जातो लोकसभा मतदारसंघातला, त्यातलाच खराच विकास बघायचं झालं तर असे आंदोलन बघावे लागतात. बारामतीमध्ये जो मतदारसंघाचे लोकसभा मतदारसंघ आम्ही लय विकास केला वगैरे वगैरे सांगितलं जातं, हा सगळा बोगस आहे. बा हे जे वालचंदनगर आहे या ठिकाणी ग्रामपंचायतच्या विषयांमध्ये ज्यावेळेस आंदोलन केलं जातं त्यावेळेसच दखल होणार अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते. या दोन आमच्या सहकाऱ्यांचा विषय फक्त एवढाच होता की सार्वजनिक शौचालय दुरुस्त करून मिळावं महिलांचं आणि जो रस्ता आहे हा पक्का करून मिळावा, परंतु ग्रामपंचायतीने कोणतंही लक्ष त्या मागण्यांकडे दिलं नाही. या मागण्यांकडे लक्ष देऊन तात्काळ लक्ष देण्याची गरज होती, परंतु फक्त दलित वस्तीकडे दुर्लक्ष करण्याचं काम या ठिकाणी झालंय. एका दलितांकडे काही वस्ती अशी आहेत की तिथं ग्रामपंचायतला पण सांगायची गरज पडत नाही की तुम्ही हे काम करा, पण दलित वस्तीची अशी परिस्थिती होती की त्यांना आंदोलनाला उतरावं लागतं, त्यानंतरच त्यांना रस्ता मिळतो, त्यानंतर सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था जी झाली त्याचं काम केलं जातं. म्हणजे फक्त एक संघर्ष करावा लागतो आणि केल्यानंतरच आमचं काम होतं अशी परिस्थिती या ठिकाणी झाली. तर आमच्या सहकाऱ्यांना सांगू इच्छितो की भारतीय युवा पॅंथर संघटनेचा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. तुम्हाला जोपर्यंत या विषयामध्ये न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्यासोबत उभा आहे आणि ही ग्वाही देतो, जोपर्यंत तुमचा मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही तुम्हाला अशी साथ देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या आमरण उपोषणाला अ, जाहीर पाठिंबा म्हणून अ, द्यायला बारामतीतून आपला मित्रपरिवार, होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य, अ, भारतीय युवा पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्य यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा देऊन अ, त्यांनी आपल्याला म्हणजे सहकार्य मोलाचं केलेलं आहे.
त्यांचं संपलं मग पाठीमागे जाऊ.
तर असंच आम्हाला इथून पुढं सहकार्य राहू द्या. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.